आपत्ती व्यवस्थापनातील यांत्रिक बोटी उपयुक्त ठरतील, सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील. पलूस तालुक्यासाठीच्या 8 यांत्रिक बोटींचे औदुंबर येथे लोकार्पण. राज्यात विविध ठिकाणी अतिवृष्टीमुळे गंभीर पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. यामध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी असून नुकसान भरपाईसाठी 41,000 कोटींची तातडीची मदत जाहीर झालेली आहे. या व्यतिरिक्त शासनाकडून अजूनही उपाययोजना सुरू आहेत. भविष्यात आपत्ती व्यवस्थापनासाठी यांत्रिक बोटी उपयुक्त ठरतील असा विश्वास राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज व्यक्त केला. SANGLI जिल्हा नियोजन समिती आणि जिल्हा परिषद SANGLI यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित सन 2024-25 अंतर्गत गतिमान प्रशासन तथा आपत्कालीन व्यवस्थेचे बळकटीकरण अंतर्गत पलूस तालुक्यातील 8 ग्रामपंचायतींना यांत्रिक बोटींचं लोकार्पण प्रसंगी ते बोलत होते. पलूस तालुक्यातील औदुंबर येथे हा कार्यक्रम झाला. यावेळी चोपडेवाडी, संतगाव, राडेवाडी, बुर्ली, दह्यारी, तुपारी, नागठाणे, सुखवाडी आणि अंकलखोप या गावांसाठी प्राप्त फायबर ग्लास यांत्रिक बोटींचे लोकार्पण पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. जिल्हा नियोजन समिती आणि जिल्हा परिषद SANGLI यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यक्रमास खासदार विशाल पाटील, आमदार डॉक्टर विश्वजित कदम, जिल्हाधिकारी अशोक काकडे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे आदी उपस्थित होते. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी म्हटलं आहे की आपत्तीबाबत पुढचे भविष्य कोणालाही सांगता येत नाही, पण सतर्क असणे गरजेचे आहे. पलूस तालुक्यात आवश्यक उर्वरित आणखीन यांत्रिक बोटी लवकर देण्यात येतील. आपत्कालीन परिस्थितीच्या अनुषंगाने खबरदारी म्हणून पूर्व उपाययोजना करणे आवश्यक आहे. दूरदृष्टी ठेवून नदीकाठापासून दूर जिथे पुराचे पाणी येणार नाही अशा ठिकाणी पर्यायी व्यवस्था करणे आवश्यक आहे. याचा सगळ्यांनी विचार करणे आवश्यक आहे. जागतिक बँकेच्या कर्जाच्या माध्यमातून पुराचे पाणी पाईपलाईनने दुष्काळी भागात मराठवाड्यात देण्यासाठी आवश्यक प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी यावेळेस म्हटलं आहे. यावेळी खासदार विशाल पाटील, आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी आपले मनोगत व्यक्त केले. Bureau report, SBN Marathi, Sangli.